भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी जुन्नर व जुन्नर शहरातील अनेक नागरिकांनी येऊन मानवंदना वाहिली. अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांना या ठिकाणी एक विशेष आवाहन करण्यात आलं होतं. अभिवादन करत असताना एक वही आणि एक पेन घेऊन या ठिकाणी या आणि तो त्या ठिकाणी असणारा बॉक्स जो आहे की जो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने ठेवण्यात आला होता, त्या बॉक्समध्ये ती वही आणि पेन ठेवा, तो गरजूंपर्यंत पोहोचवला जाईल. हा एक अभिनव उपक्रम आज महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं चालवण्यात आला होता. ज्या महामानवानं विद्येच्या क्षेत्रातून प्रगती करत आपलं वैशिष्ट्यपूर्ण नाव जगभर पसरवलं, हा विचार सर्वांनी स्वीकारावा आणि शिक्षणाचं महत्त्व पटवून घेत या ठिकाणी आपण आपली प्रगती करावी असं या ठिकाणी अनेक मान्यवरांनी सांगितलं. या प्रसंगी जुन्नर परिसरात असणारे बाबा परदेशी असतील, श्याम पांडे असतील, तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष गौतम लोखंडे असतील, पोलीस उपनिरीक्षक सन्माननीय पाटील साहेब असतील, अशा अनेक मान्यवरांनी या दिवशी या ठिकाणी येऊन मानवंदना वाहिली.
6 डिसेंबर 1956 हा आपल्या समाजातील नव्हे तर देशासाठी तो काळा दिवस होता. माणूस किती जगला यापेक्षा तो कसा जगला याच्यावरती त्याचं शेवटी गमक ठरलेलं असतं. देशाचं संविधान घटनेचे शिल्पकार म्हणून बाबासाहेबांचं आपण नाव ऐकतो, परंतु खऱ्या अर्थाने ते समाजासाठी जगले, समाजातील उपेक्षितांसाठी, वंचितांसाठी त्यांनी खऱ्या अर्थाने काम केलं आणि त्यांना न्याय हक्क मिळवून देण्याचं प्रगल्भ नेतृत्व, प्रगल्भ विचारांचं व्यक्तिमत्व हा देशाने त्यावेळेस हरपला आणि देशामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली. ती जागा आजपर्यंत कोणी भरून काढली नाही. 56 नंतर आज 60 वर्ष झाली. आज माणसाने सकाळी काय जेवला तो संध्याकाळी विसरतो, परंतु 60 वर्षानंतर आजही आपण त्यांना या ठिकाणी एकत्रित येऊन अभिवादन करण्यासाठी जमतो. याचं कारण असं आहे की त्यांनी देशासाठी, समाजासाठी केलेलं काम. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित जमत असताना याच्यातून आपण का जमतो, तर अशा थोर पुरुषांना आपण आपल्या डोळ्यासमोर आणून, त्यांचे विचार डोळ्यासमोर आणून, त्यांची जीवनशैली आपल्या डोळ्यासमोर आणून समाजामध्ये आपण त्यांच्यापैकी केलेल्या कर्तृत्वापैकी एखादा टक्का जरी काम करण्याचा प्रयत्न केला तरी खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना ते अभिवादन ठरेल, यासाठी आपण आज त्यांना या ठिकाणी त्यांचं आठवण करतो, आपल्या डोळ्यासमोर आणतो आणि खऱ्या अर्थाने समाजाने ती वाटचाल केली, ती वाटचाल या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांना एक श्रद्धांजली ठरेल, एवढंच मी या ठिकाणी सांगाल. मी अशा थोर पुरुषाला सॅल्यूट करतो आणि अभिवादन करून या ठिकाणी थांबतो.
ही आजची काळरात्र जर कधी आपण कल्पना जरी केली बाबासाहेब आंबेडकर नसते तर आपली काय अवस्था झाली असती. माणसाला माणूस म्हणून किंमत जो समाज एकेकाळी देत नव्हता त्या समाजाला वठणीवर आणून माणसाला माणसासारखी किंमत ही त्यांनी द्यायला भाग पाडलं. बाबासाहेब आंबेडकरांचं आयुष्य हे काय 2-5 मिनिटं सांगितलं तर आपण नक्कीच कोणी मोठं आहोत. फार म्हणजे आपला भारत देशाचा अभिमान असेल किंवा आपल्या सगळ्यांचं नशीब असेल की बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आपल्या भारतभूमीमध्ये जन्माला आले. दुर्दैव फक्त या ठिकाणी एवढं असं वाटतं की आपल्या देशातले जे थोर पुरुष आहेत हे फक्त ठराविक जातीपातीने अडकून गेले. माळी समाज म्हटलं की महात्मा फुले, आंबेडकर असं म्हटलं की आपल्या आंबेडकर जनता. मुळात ही लोक एवढी चौकटीमध्ये राहणारी कधीच नव्हती, पण आजही इतक्या वर्षानंतर देखील हे सगळं जनतेचं खरं काम आहे की त्यांना अभिवादन करणं, त्यांच्या पवित्र स्मृतींना उजाळा देणं. परंतु तुमचं आमचं दुर्दैव असेल की आजही ह्या गोष्टी आपल्याकडे होत नाहीत. आज जरी बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये नसले तरी त्यांचे विचार जिवंत आहेत. त्यामुळे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत विचारांना कधीच अंत नसणार आहे. निश्चितच बाबासाहेबांच्या विचारावर आपण चालून इथून पुढच्या काळामध्ये समाजामध्ये अनेक प्रकारची समाजाने प्रगती केली नाही, शैक्षणिक बाबतीमध्ये, राष्ट्रीय बाबतीमध्ये, आर्थिक बाबतीमध्ये हीच खरी बाबासाहेबांना या ठिकाणी आदरांजली ठरेल. मी उपस्थित सर्वांच्या वतीने, शिवसेना परिवाराच्या वतीने बाबासाहेबांना त्रिवार अभिवादन करतो आणि थांबतो.
बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं? बाबासाहेबांनी आपल्याला स्वातंत्र्य बोलण्याचे हक्क दिला आणि स्वातंत्र्य जगण्याचा हक्क दिला. बाबासाहेबांनी आपल्याला जी देशाची घटना दिली त्याच्यातून सर्वांना, गरीब श्रीमंत असो, यांना मानण्याचं जगण्याचं एक स्थान दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या प्रकृतीची काळजी न करता समाजाच्या हितासाठी अहोरात्र अभ्यास केला आणि ह्या देशाची राज्यघटना लिहिली. आज या राज्यघटनेवर हा देश सुखलम सुफलम झालेला आहे. 60 वर्षापूर्वी केलेला अभ्यास, केलेलं ज्ञान पुढे ते हजारो वर्ष चालत राहणार आहे. जे जे बाबासाहेबांनी लिहिलं ते ते पुढे होत आहे.